Hello friends, MK Teaching blog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण समानार्थी शब्दाचा पार्ट 1 पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, समानार्थी शब्द हे खूप म्हणजे महत्त्वाचे आहेत आपल्याला आणि ते जर आपल्याला एकदम असे वेगळे जर विचारले तर नक्कीच त्याचा मार्क आपला हा परीक्षेमध्ये जायचे चान्सेस असतात. म्हणून आपण हे जे समानार्थी शब्द मी घेत आहे पार्टमध्ये, पार्ट 2 आहे त्याचा हा, आपण जे हे जर सर्व पाहिले ना तर नक्कीच तुम्हाला मी 2 मार्क नक्कीच मिळणार म्हणजे मिळणार. म्हणून तुम्ही बघा, हे खूप महत्त्वाचे आहेत समानार्थी शब्द, ते तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकतात. बघा तुम्ही बघा आता खजिन्याला काय म्हणतात? कोश, भांडार, तिजोरी, भांडागार. अशा पद्धतीनं हे जे गरुडाला बघा आता गरुडाला शब्द पुन्हा पुन्हा विचारलेला आहे. खगेश्वर, खगेंद्र, द्विजराज, वैनतेय, ठीक आहे. त्याच्यानंतर गणपती, हेरंब, त्याच्यानंतर गणनायक, प्रथमेश, अमेय, गजमुख, वक्रतुंड, विनायक, एकदंत, चिंतामणी, निधी, लक्षप्रद. अशा पद्धतीनं अशा प्रकारचे गणपतीला वेगवेगळे असे समानार्थी नाव आहेत. तर गणपतीचे आपल्याला येतात मित्र हो बऱ्यापैकी, परंतु जे शब्द आपल्याला कन्फ्यूज होतात, जे कन्फ्युजन करतात एक्झाममध्ये, तर तेच शब्द आपल्याला पुन्हा पुन्हा पाहायचे आहेत. बघा आता हे गरज, गरज, गरज म्हणजे काय? आवश्यकता, जरुरी, निकड, तर हे शब्द आपल्याला माहीत आहे. गरज पण. गर्दी त्यालाच म्हणतात दाटी किंवा खच. आता हा खच शब्द विचारतात बरं, खच, खच म्हणजे आपल्याला असं वाटेल की ढीक, ढीक पण असू शकते खच, खच म्हणजे. त्याच्यानंतर गंध, गंधला म्हणतात वास, परिमळ. त्याच्यानंतर शब्द आहे घर, घराला म्हणतात गेह, सदन, भवन, ग्रह, आलय, निकेतन. आता आलय शब्द खूपदा विचारलेला आहे. आलय, आलय हा शब्द घरासाठी समानार्थी शब्द बऱ्याच वेळा परीक्षेला आलेला आहे. त्याच्यानंतर घास, घासाला म्हणतात कवळ आणि घास, कवळ, कवळ शब्द खूपदा विचारलेला आहे बरं त्याला सुद्धा, कारण की कसं आहे माहिती आहे का, ते थोडासा कन्फ्यूज होतं, परंतु त्यासाठी जर आपण तो श्लोक जर आपल्या लक्षात असेल, वदनी कवळ घेता म्हणजे वदनी कवळ घेता, वदन म्हणजेच मुख आणि कवळ म्हणजे घास, मुखात घास घेताना, तर तो तुम्ही श्लोक लक्षात ठेवू शकता. गर्व त्याला काय म्हणतात? अहंकार, हे तर आपल्याला माहिती आहे शब्द. आता हे चंद्राचे पण खूपदा विचारतात बरं, चंद्र त्याला म्हणतात शशी, सुधाकर, इंदू, हिमांशू, रजनीनाथ, कलानिधी, त्याच्यानंतर शुभ्रांशू, त्याच्यानंतर सुधांशू, शशांक. सुधांशू विचारलेले आहे खूपदा, सुधांशू आणि रजनीनाथ हे पण विचारलेले. सुधाकर पण, सुधाकर म्हणजे चंद्र आहे बरं, सुधाकर म्हणजे आपल्याला समुद्र वाटते बरं, पण समुद्र नाही हा, चंद्र आहे त्याचा अर्थ. त्याच्यानंतर चांदणी, चंद्र आणि ते चांदणी हे दोन्ही सोबतच लक्षात ठेवायचे आपण. चांदण्याला काय म्हणतात? कौमुदी, ज्योत्स्ना आणि चंद्रिका. कौमुदी, ज्योत्स्ना आणि चंद्रिका हे तीनही शब्द जे आहेत ते चांदण्याला समानार्थी आहेत. तर त्यानंतर आहे जल, पाणी हा शब्द आपण घेतलेला आहे पार्ट 1 मध्ये सुद्धा, पण पुन्हा आलेला आहे याच्यामध्ये म्हणून मी घेत आहे. पाणी, आंबू, पय, नीर, तोय, उदक, जीवन, सलील, वारी, अंब अशा पद्धतीने हे पाण्याला पण खूप शब्द समानार्थी आहेत आणि याच्यातले विचारलेले पण आहेत बऱ्यापैकी. ठीक आहे, समजतंय? लक्ष द्या. चला, जमीन, जमीनाला जमीन शब्द आहे तर त्याला समानार्थी आहेत भू, भुई, भूमी, त्याच्यानंतर पृथ्वी, तर हे आपल्याला माहीत आहे. त्याच्यानंतर आहे जरब, जागृती, झाड, झाडाचे पण विचारलेले, तरू, वृक्ष, पादप, हम, उगम, शाखी, त्याच्यानंतर विटप, अशा पद्धतीने झाडाला सुद्धा समानार्थी शब्द विचारलेले आहेत. डोळा, नयन, त्याच्यानंतर नयन, लोचन, नेत्र, चक्षु आणि अक्ष. हे चक्षु पण शब्द विचारलेले आहे. चक्षु, चक्षु म्हणजे डोळा, चक्षु म्हणजे डोळा. त्याच्यानंतर जरा म्हणजेच म्हातारपण, त्याच्यानंतर जामात म्हणजे जावई, त्याच्यानंतर जलाल म्हणजे लाल म्हणजे तीक्ष्ण, ते जहाल, उग्र असं या अर्थाने. खून म्हणजेच चिन्ह किंवा निशाणी, पहिला उकार, आणि दुसरा उकार खून म्हणजेच वध किंवा हत्या शब्दामध्ये विचारतात, त्यामुळे ते सुद्धा आपण लक्षात ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे पार्ट या समानार्थी शब्दाचे घेऊन येणार आहे, तर ते आपण नक्कीच पाहू शकतात, खूप महत्त्वाचे आहेत आणि नक्कीच तुम्हाला 2 मार्क हे मिळवूनच देतील. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.